नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना लाल कांद्यामध्ये पुनर्लागवडीनंतर पहिली फवारणी कधी आणि पहिला खताचा डोस कधी दिल्यानंतर नव्वद दिवसात आपलं चांगलं हार्वेस्टिंग होऊ शकतं, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो लक्षात घ्या, लाल कांद्यामध्ये आपण जर बघितलं नाशिक जिल्ह्यामध्ये चांदवड तालुका असेल, येवला असेल, सिन्नरचा काही भाग असेल, लाल कांद्याची पुनर्लागवड त्या ठिकाणी साधारणतः ऑगस्ट एंडिंगला होते. शेतकरी त्या ठिकाणी घाबरून जातात की पहिला खताचा डोस कधी आणि केव्हा आणि कोणता दिला पाहिजे आणि पहिली फवारणी कधी केली पाहिजे, जेणेकरून जे दव धुकं सप्टेंबरच्या मध्यावधीमध्ये दव आणि धुकं यायला सुरुवात होती त्यावेळेस कांद्याच्या पातीवर करपा रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होतो, खाली मान जाड होत नाही, कांदा चांगला पोसला जात नाही. त्यासाठी पहिला खताचा डोस कशा पद्धतीने कोणत्या वेळेस एकराला किती दिला पाहिजे, त्याचप्रमाणे पुनर्लागवड केल्यानंतर पहिली फवारणी कोणती आणि कधी घेतली पाहिजे. लागवड केल्यानंतर एक पाच सहा दिवसापासून दहाव्या बाराव्या दिवसापर्यंत जे पहिलं पाटपाणी आपण देतो किंवा ड्रिपच्या माध्यमातून आपण लागवड केल्यानंतर पहिली फवारणी त्या ठिकाणी मररोग असेल, करपा असेल, हा कुठलाही रोग येऊ न देता आपल्याला पहिली फवारणी गच्च करून घ्यायची. साधारणतः लागवडीपासून पुनर्लागवडीपासून पाच ते पंधरा दिवसापर्यंत दोनशे लिटर पाण्याला मेरिओन ऐंशी मिली आणि टचअप पाचशे ग्रॅम हा एक स्प्रे खूप उत्तम पहिल्या पंधरा दिवसामध्ये पाच ते पंधरा दिवस या दहा दिवसात झाला पाहिजे. त्यानंतर दुसरा स्प्रे करत असताना कीटकनाशक कोणतं घेतलं गेलं पाहिजे. साधारणतः सतरा अठरा दिवसापासून तीस दिवसापर्यंत दुसरा स्प्रे करत असताना तुम्हाला दोनशे लिटर पाण्यामधून कराटे दोनशे मिली बारा एकसष्ट या खताची ग्रेड, ज्याच्यामध्ये नायट्रोजन आणि फॉस्फरस आहे, हे बारा एकसष्ट किंवा झिरो बावन्न चौतीस दोघांपैकी कुठलाही एक विद्राव्य खत पाचशे ग्रॅम तुम्ही घेऊ शकतात. त्याबरोबर तुम्ही एम पंचेचाळीस किंवा झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ते पाचशे ग्रॅम घेऊ शकतात. आता प्रश्न राहिला तुम्हाला खताचा डोस पहिला कुठला, कधी आणि कोणता द्यायचा, म्हणजे कुठला डोस द्यायचा, एकराला प्रमाण किती ठेवायचं, मग त्यामध्ये जमिनीचा पोत आपला कसा आहे, हलकी जमीन असेल, मध्यम भारी जमीन असेल, यामध्ये तुम्हाला डिफरन्स ठेवायचा. हलकी जमीन असेल तिथं एकरी पंचेचाळीस ते पन्नास दिवसाला पहिला खताचा डोस देत असताना तुम्हाला त्या ठिकाणी एकरी पन्नास किलो चोवीस चोवीस झिरो, पन्नास किलो पॉलीसल्फेट आणि पन्नास kilo muriate of potash M O P असा दीडशे किलोचा डोस त्या तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचा आहे. मध्यम जमीन असेल त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे डाय अमोनियम फॉस्फेट अठराशे चाळीस. तुम्ही प्लॉट बघता इथं एक साधारणतः पंधरा ते वीस दिवसापूर्वी लागवड केलेला आहे. या बाजूला एक प्लॉट आहे, या बाजूला एक प्लॉट आहे. प्लॉट तुम्ही बघताय, हा प्लॉट साधारणतः वीस बावीस दिवसाचा आहे. इथं मेरिऑन टचअपची आपण पहिली फवारणी केली, दुसरी फवारणी आपण या ठिकाणी करणार आहोत कराटे दोनशे मिली झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम. त्यानंतर पंचेचाळीस पन्नास दिवसाला इथं डीप सॉईल नाहीये, मध्यम जमीन आहे, काळी भोर जमीन आहे, मध्यम जमीन आहे, इथं आपण खताचा डोस काय देणार आहे. हलक्या जमिनीतला डोस तुम्ही जाणून घेतला.
मध्यम भारी जमिनीमध्ये तुम्हाला एकरी पन्नास किलो अठराशे चाळीस डाय अमोनियम फॉस्फेट, पन्नास किलो पॉलीसल्फेट, पन्नास किलो पॉलीसल्फेट आणि त्याच्यासोबत पन्नास किलो तुम्हाला घ्यायचं आहे दहा सव्वीस सव्वीस, म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश या तिन्ही एन पी के अन्नद्रव्याचं एक सांगड घालून त्या ठिकाणी पंचेचाळीस पन्नास दिवसाला खताचा डोस द्यायचा आहे. आणि हा खताचा डोस देऊन तुम्ही पाणी दिल्यानंतर वापसा यायला सुरुवात होईल. त्यावेळेस दव धुका पडत असेल त्या ठिकाणी करप्या रोगाचा प्रादुर्भाव तुम्हाला जाणवेल. पातीचे वरचे शेंडे पिवळे दिसायला सुरुवात होईल त्यावेळेस तुम्हाला, आणि गाभ्यामध्ये मावा पण दिसू शकतो, माव्या रोगाचा प्रादुर्भाव. मग त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता दोनशे लिटरला उलाला साठ ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम किंवा रोगर अडीचशे मिली, बावीस टीन दोनशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम असा एक स्प्रे घेतल्यानंतर एक साठ पासष्ट दिवसाला तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे. साठ पासष्ट दिवसाला तुम्हाला फवारणी करायची. त्या ठिकाणी एकरी पाचशे लिटर पाण्यातून फोर स्ट्रोक पाच लिटर घ्यायचंय, पाचशे सहाशे लिटर पाण्यातून गच्च फवारणी करून घ्यायची. पाठीमागचे तुम्ही व्हिडिओ बघितले असेल, अनेक शेतकऱ्यांनी पंचावन्न साठ दिवसाला हा स्प्रे केला, त्यानंतर कांद्याची खाली जी गाठ आहे, जी मान आहे ती जाड होऊन कांदा उतरायला सुरुवात होते आणि पुढच्या वीस पंचवीस दिवसात हार्वेस्टिंग करत असताना हार्वेस्टिंग करत असताना आठ दहा दिवस अगोदर कोणता स्प्रे घ्यायचा जेणेकरून तुमचा कांदा हा पंचवीस तीस एम एमचा असताना तो साठ पासष्ट एम एमचा कसा झाला पाहिजे. त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा, गेल्या वर्षाचे व्हिडिओ बघा. या वर्षी देखील कांद्याची साईज, चमक, वजन वाढवण्यासाठी अंतिम वीस दिवसात कोणत्या दोन फवारण्या करायचा तो व्हिडिओ मी देणारच आहे. आजचा व्हिडिओ पुनर्लागवड केल्यानंतर पहिली फवारणी पाच ते पंधरा दिवसात कोणती घ्यायची, मेरिऑन टच ऑफ. त्याच्यानंतर एक दहा दिवस गॅप जाऊ द्यायचा, त्यानंतर कीटकनाशक बुरशीनाशकची फवारणी. आणि तिथं जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने ग्रीनरी आणि कांडी बनवायची असेल तर तिथं बत्तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान दोनशे लिटरला प्लॅटिनम पाचशे मिली एकोणावीस एकोणावीस पाचशे ग्रॅम, जी ए दोन ग्रॅम, रोको दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही जर त्या ठिकाणी बत्तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान केला तर तुम्हाला जो खताचा डोस पंचेचाळीस पन्नास दिवसाला द्यायचा आहे त्याचा इफेक्ट, त्याचा अनुक म्हणजे जे ऑब्झर्वेशन आहे खालून मुळांद्वारे ते खूप चांगलं होण्यासाठी मदत होईल. म्हणून या तीन फवारण्या आणि खताचा डोस आज मी सांगण्याचा प्रयत्न केला. पुढचा व्हिडिओ तुम्हाला मी नक्की देईल की कांद्याची वाढ, खाली कांद्याची फळाची वाढ पंचवीस तीस एम एम नंतर आपल्याला पासष्ट एम एम करण्यासाठी वीस दिवस पुरेसे आहे आणि त्या वीस दिवसामध्ये कोणत्या दोन फवारण्या करायच्या हे देखील मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही कांद्यामध्ये पुनर्लागवड केल्यानंतर पहिली फवारणी कधी, पहिला खताचा डोस कधी या संदर्भामध्ये व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा आणि चॅनलला प्रथम आला तर चॅनल सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत तो पोहोचवायचा प्रयत्न करा. धन्यवाद.